थकली मी, किती झाडा लागते.
बापा बापा, एवढूस तर झाडलं हो बाई त्या, आणि थकली तू. बाई, आमच्या जमान्यात ना ह्या शेल्यापासून तर त्या शेल्यापर्यंत झाडा लागे आणि तेवढा सळई टाका लागे, तरी म्हटलं थकत नव्हतं आम्ही. आणि तुम्ही इतकुस झाडता, थकली हो बाई, थकली हो बाई. काय पोरी हाय माय तुम्ही. जाय पाणी आण माझ्यासाठी, थकली मी.
हो हो, आणते. हे घे आई पाणी.
काय बाई झामल्या पोरी हाय. आम्ही दोन दोन गुंड, तीन तीन गुंड आणू म्हटलं विहिरीहून पाणी, पण एक गुंड किंवा भरणं खाली पडे नाही. आणि तुम्ही माय एक गिलास नाही तुमच्या इकडून उचलून हो. वा रे वा पोरी.
ओ काकू, स्वीटी ताई आहे का घरी?
हे आली दुसरी झामली. हाय तिकडे बसली, जाय तिकडे.
हाय. आज खडूस बुढी काऊन एवढी कोंबडीसारखी कुटकुट करू राहिली?
माय, का सांगू आता नेहा तुले, ते अशीच करत राहते, नुसती कुटकुट करते, नुसती मागं लागते. कामही केलं तरी नाही केलं म्हणते, नाही केलं. का झालं का तिला? आज सकाळपासून माया मागं लागून राहिली.
बस बस, थोडासा दम घे. असं आहे काय? मग मी तुला एक आयडिया देतो. ये इकडे.
हा.
है ना?
डन नेहा, आता तर मी असंच करतो तिच्यासोबत.
असंच कर. चल, येतो मग मी आता.
हो हो.
बाय.
बाय.
आज किती गरमी होऊन राहिली, खूप थकल्यासारखंही वाटून राहिलं. फ्रीजमध्ये काय आहे तर पाहतो बाई. बापरे, फ्रुटी पितो बाई.
आई, दे इकडं. हे फ्रुटी पिऊन राहिली का तुम्ही? तुमच्या जमान्यात होती काय फ्रुटी? यानं खोकला होईन, सर्दी होईन, मग मलेच म्हणसान तुम्ही, तुमच्या वाटणीचे मलेच कामं करावं लागन. जा ना गुंडातलं पाणी प्या ना.
Oh no!
चालल्या मोठ्या फ्रुटी प्याले.
चल बाई, काय गरमी होऊन राहिली हो बाई, काय उकडतंय आज, पशिना पशिना होऊन राहिलं. एसीत तरी झोपतो आता.
अहो आई, एसी चालू केली का तुम्ही? सर्दी होईन ना, खोकला होईन ना, ह्या तुमच्या जमान्यात एसी थोडी होती. तुम्हाला सवय नाही ना, जा ना झाडाखाली झोपा ना, इथे एसीची हवा घेऊन राहिले तर तुमची तब्येत खराब होईल तर मलाच दवाखान्यात न्यायला लागन. जा ना झाडाखाली.
बाई, ह्या सुनेनं तर मला परेशान करून टाकलं. निरा माया जमान्याचं, माया जमान्याचं सांगून राहिली, माया मलेच देऊन राहिली उत्तर. बाई, परेशान झाली बाई ह्या सुनीले मी. काय करू देवा. माया जमान्यात तर एवढं चांगलं घरही नव्हतं, एवढं मोठंही घर नव्हतं. मी तर झोपडीतच राहत होती. हिनं मला अजून झोपडीतच पाठवलं होतं. नाही, नाही, नाही बाप्पा.
ना, ना, ना. खरंच बुडीला काय झालं आज? काऊन रडून राहिली हे? आजी, रडून काऊन राहिली? काय झालं?
काय सांगू बाई, या सुनीले कावली हो बाई मी. मले निरा माया जमान्यातलं, माया जमान्यातलं सांगते. बाई, फ्रीजमध्ये पाणी प्यायला गेली मी, तर म्हणते, "फ्रीजचं पाणी नका पिऊ," म्हणते, "तुम्ही माठातलं पाणी प्या," म्हणते. मग मी एसीची हवा खायला गेली, तर म्हणते, "एसीतलं हवा नका खाऊ," म्हणते, "तुम्ही झाडाखाली जाऊन झोपा," म्हणते. निरा बाई, माया जमान्यातलं सांगते हो बाई हे सून, काय करू बाई? माया जमान्यातलं माठातलं पाणी प्या म्हणते, माया जमान्यातलं झाडाखालची हवा खा म्हणते. हे कुठचा न्याय होय हो बाई?
आजी, तूच तर तिला सांगत होती, माया जमान्यात असं होतं, माया जमान्यात तसं होतं, माया जमाना असा होता, माया जमाना तसा होता. मग आता ते तुला त्या जमान्यातलं सांगून राहिली म्हणून रडून राहिली तू. ते नवीन जमान्यातलं तुले काही शिकवते, तू जुन्या जमान्यातलं त्यांले काही शिकव, म्हणजे दोघी समजूतदारपणानं राहा ना. तुम्ही दोघी जणी एकमेकीले आपापल्या जमान्यातलं नवीन नवीन काही शिकवा, आणि शिकल्यानं माणूस काही कमी थोडी होते.
हा हो बाई, बरोबर बोलली तू. शिकण्याची सुरुवात मायापासूनच करते. स्वीटी, ये ग पोरी इकडे.
का म्हणता बाई तुम्ही? बोला, का म्हणता तर तुम्ही?
ओ बाई स्वीटी, चुकलो हो बाई माय, मी असं वागायला नव्हतं पाहिजे तुझ्यासोबत. मी माया जमान्यातलं तुला शिकवत जाईन, तू तुझ्या जमान्यातलं मला नवीन शिकवत जाय. आपण दोघीनं एकमेकीनं समजून घेतलं ना, तर आपल्या घरात आनंदी आनंद होते.
हो आई, तुम्ही तुमच्या जुन्या अनुभव मले सांगा, मी माझ्या नवीन टेक्नॉलॉजी तुम्हाला सांगतो.
हाव ग पोरी.
ओ आजी, ओ आजी, मी किती वेळची बसली आहे इथं, मला पाणी तर विचारा.
ओ बारके, चल निघ घराच्या रस्त्यानं, जशी आली होती तशी.
<laughs> No, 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 no.
भलायचा तर जमानाच नाही राहिला. लयच आहे दोघी जणी.